तर बारामतीच्या निंबूत येथे गोळीबाराची घटना घडलेली आहे. शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारातून गोळीबार झाल्याचं समजतंय. तर गोळीबारात एक जण गंभीर आहे. सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष मुलासह ताब्यात घेण्यात आलेले आहेत. Baramati तालुक्यातील निंबूत येथे एक गोळीबाराची घटना घडली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. या संदर्भात स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार निंबूत येथील गौतम काकडे यांच्या घरासमोर हा गोळीबार झालाय. या गोळीबारात फलटण येथील रणजित निंबाळकरांच्या डोक्याला गोळी लागली असून त्यांच्यावर पुण्यात खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळते आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे आपल्यासोबत आहेत. देविदास, गोळीबाराची घटना घडल्याचं समजतंय, एक जण गंभीर देखील आहे, त्यांची प्रकृती कशी आहे, नेमकी काय घटना घडलेली आहे?
किरण, बारामतीच्या निंबूत येथे ही गोळीबाराची घटना जी आहे ती घडलेली आहे आणि यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. त्याच्यावरती पुण्यातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खरं तर शर्यतीच्या बैलचा खरेदी जो व्यवहार झाला होता त्या व्यवहारातून ही सर्व घटना घडल्याची माहिती आपल्याला स्थानिकांकडून आणि Baramati वडगाव निंबाळकर पोलिसांकडून मिळते. गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजित निंबाळकर यांचा शर्यतीचा बैल जो आहे तो खरेदी केला होता आणि हा खरेदी केलेला बैल निंबाळकर हे परत मागत होते. मात्र याच्यातून त्यांच्यात वाद निर्माण झाला आणि रणजित निंबाळकर हे काल मोठ्या प्रमाणात काही लोक घेऊन गौतम काकडे यांच्या घरी गेले होते बैल ताब्यात घेण्यासाठी आणि याच वेळी हा वाद झाला आणि याच वादातून गोळीबार झालेला आहे आणि या गोळीबारामध्ये रणजित निंबाळकर यांच्या डोक्याला एक गोळी लागल्याची माहिती आपल्याला मिळते. सध्या रणजित निंबाळकर यांच्यावरती पुण्यातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं समजतंय. मात्र वडगाव निंबाळकर पोलिसांमध्ये या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलिसांनी गौतम काकडे, गौरव काकडे आणि इतर तिघांविरोधात गुन्हा दाखल करत यापैकी गौरव काकडे आणि सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे यांना चौकशी कामी ताब्यात घेतलंय. किरण.
अगदीच धन्यवाद देविदास, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.